पारंपरिक आणि घरगुती पद्धतीने किसून घेतलेल्या ताज्या ओल्या नारळांपासून बनवलेली ही बर्फी म्हणजे अप्रतिम चव. तर प्रत्येक घासात ताज्या नारळाची चव जशीच्या तशी जाणवणारी आणि आपल्या लहानपणीच्या आठवणी जागवणारी ही खास नारळ बर्फीची रेसिपी कशी बनवायची ते आज आपण पाहणार आहोत. तर खवा किंवा माव्याचा वापर न करता अगदी 3 साहित्यात ही बर्फी तयार होते आणि अगदी 10-15 मिनिटात तुम्ही बनवू शकता. तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी इथे मी 2 मीडियम साईजचे नारळ घेतले होते आणि ते फोडून त्याचा हा काळा भाग काढून टाकला आहे. तर बटाट्याच्या पिलरनी तुम्ही हे अलगद वरच्यावर काढून घेऊ शकता, म्हणजे ही बर्फी एकदम पांढरी शुभ्र तयार होईल. तर आज आपण मिक्सरचा वापर न करता किसणीने हे सर्व खोबरं किसून घेणार आहोत. तर अगदी आई किंवा आजीच्या हातची जशी लहानपणी खाल्लेली आपण नारळ बर्फी, त्याच पद्धतीने आज मी इथे तुम्हाला ही रेसिपी दाखवणार आहे. अगदी खाताना प्रत्येक घासात खोबऱ्याची चव आणि रसदारपणा जाणवतो. तर या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा. तर इथे खोबरं आपल्याला थोडं जाडसरच ठेवायचं आहे. या पद्धतीने थोडं लांब लांबच आपण हे किसून घेणार आहोत. ही बर्फी बनवण्याची सर्वात सोपी आणि साधी पद्धत आहे. कुणालाही या पद्धतीने सहज बर्फी बनवता येईल. तर असं मी हे खोबरं सर्व किसून घेतलं आहे थोडं जाडसरच. तर हे किसलेलं खोबरं आता आपल्याला एखाद्या डब्याने किंवा वाटीच्या साहाय्याने मोजून घ्यायचं. तर इथे मी 2 नारळ घेतलेला असल्यामुळे हा खोबऱ्याचा किस थोडा जास्त आहे, म्हणून मी एक डब्याच्या साहाय्याने हे मोजून घेते, म्हणजे 2 डबे बरोबर तयार होतील. तर तुम्ही तुमचं प्रमाण बघून छोटी वाटी किंवा मोठ्या डब्याचा वापर करून हे मोजून घ्या. आणि हा खोबऱ्याचा किस आपल्याला छान दाबून दाबून भरायचा आहे, म्हणजे साखरेचंही आपल्याला योग्य प्रमाण घेता येईल. त्यानंतर आपण लगेचच एक गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये 1 चमचा तूप घालून घेणार आहोत आणि तूप वितळल्यानंतर त्यामध्ये हे किसलेलं खोबरं घालून घ्यायचं. तर तूप घालणं ऐच्छिक आहे, पण तूप घातल्यामुळे या बर्फीची चव अजूनच वाढते. तर इथे मी दोन्ही डबे हे कढईमध्ये ओतून घेतले आहे. तर याला आता छान आपल्याला मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. तर खोबऱ्याचं थोडं मॉइश्चर कमी होईपर्यंत हे लो फ्लेमवर आपण 4-5 मिनिट सुरुवातीला परतून घेऊ. थोडंसं खोबरं मोकळं व्हायला लागल्यानंतर आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर इथे फक्त 3 साहित्याचा वापर करून आपण ही बर्फी बनवतोय, म्हणजे खोबरं, साखर आणि दुधावरची साय. तर ही बर्फी खूप झटपट तयार होते. 4-5 मिनिट हे परतून घेतल्यानंतर आता आपण यामध्ये साखर घालून घेणार आहोत. तर 2 वाटी खोबऱ्याच्या किसला मी 1.5 वाटी साखर घालून घेणार आहे. तुम्हाला जर थोडी कमी साखर घालायची तर तुम्ही यामध्ये 1 वाटीसुद्धा साखर घालू शकता, पण या वडीला थोडी जास्त साखर असली तर याची टेस्ट अजून छान लागते. मी इथे 1.5 वाटी साखर घातली आहे आणि आता ती मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं. तर साखर मिक्स करून घेतल्यानंतर मी लगेच यामध्ये ही 2 चमचे म्हणजे जवळपास 1 लिटर दुधावरची सर्व साय यामध्ये घालून घेतली आहे. तर तीसुद्धा आपल्याला ह्या साखरेमध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे. तुम्हाला जर ही दूध किंवा साय घालायची नसेल तर तीसुद्धा तुम्ही न घालता ही बर्फी बनवू शकता, किंवा तुम्हाला ही बर्फी जास्त दिवसांसाठी बनवायची असेल तर तुम्ही फ्रीजमध्येही ठेवू शकता. तर आपल्याला 2-3 मिनिट हे मिश्रण एकजीव होईपर्यंत किंवा साखर मेल्ट होईपर्यंत सारखं हलवून घ्यायचं, म्हणजे खाली लागणार नाही. हळूहळू याचा रंग बदलायला लागतो, जशी जशी साखर वितळते तसं हे सुरुवातीला पातळ वाटतं आणि नंतर हळूहळू घट्ट व्हायला लागतं. तर तुम्ही बघत असाल बऱ्यापैकी हे मिश्रण घट्ट झालं आहे. तर यामध्ये मी थोडी विलायची पावडरसुद्धा घालून घेतली आहे आणि आपण आता हे 2-3 मिनिट अजून छान परतून घेणार आहोत. तर साखर घातल्यानंतर टोटल 8 ते 10 मिनिट हे मिश्रण घट्ट व्हायला लागतात. तर या पद्धतीने मिश्रण थोडं घट्ट झाल्यानंतर खाली कढई सोडायला लागल्यानंतर किंवा घट्ट गोळा व्हायला लागल्यानंतर आपल्याला हे तूप लावलेल्या ताटात काढून घ्यायचं. तुम्ही बघत असाल आपलं हे मिश्रण छान ओलसर आहे, एकदम कोरडं आपल्याला ठेवायचं नाहीये आणि हे ताट आपल्याला आधीच तयार करून ठेवायचं, म्हणजे हे बर्फीचंही मिश्रण थंड होणार नाही. गरम असतानाच आपल्याला हे लवकर सर्व ताटामध्ये पसरवून घ्यायचं, म्हणजे छान सेट होईल. जसं जसं थंड व्हायला लागतं तसं तसं हे मिश्रण कोरडं व्हायला लागतं. तर इथे मी हे सर्व या ताटामध्ये छान सेट करून घेतलं आहे आणि स्पॅच्युलाच्या मदतीने छान वरतून प्लेन करून घेतलं आहे. तर आता हे बर्फी थापून घेतलेलं ताट 10-15 मिनिट थोडं थंड होऊ द्यायचं आणि थोडं कोमट असतानाच याला चाकूने असे कट करून घ्यायचे. तर तुम्ही मधून एकदा हात लावून किंवा चेक करून बघू शकता. तर थोडी बर्फी सेट व्हायला लागल्यानंतर चाकूने चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये बर्फी तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घेऊ शकता. तर तुम्ही बघत असाल ही बर्फी एकदम छान सेट झाली आहे आणि 10 ते 15 मिनिट नंतर मी थोडी कोरडी झाल्यानंतर याच्या वड्या पाडून घेत आहे. साईडचं काढून घेतल्यानंतर मी तुम्हाला आतली बर्फी दाखवते आहे. तर तुम्ही बघत असाल एकदम छान हातानेही निघेल एवढी ही खुसखुशीत झाली आहे. तर एक एक पीस असा हाताने उचलला जाईल अशी ही आजची बर्फी तयार झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला तर अप्रतिम लागते. आपण ही बर्फी किसून केलेली असली तरी याचे अजिबात तुकडे होत नाही किंवा खोबऱ्याचेही आपल्याला किसकिस जाणवत नाहीये. एकदम छान ही सेट झाली आहे. साईडही तुम्ही बघू शकता. तर बघताच खावीशी वाटणारी ही आजची रेसिपी नक्की ट्राय करून बघा, घरातील सर्वांनाच खूप आवडेल. तर येणारा रक्षाबंधन किंवा नारळी पौर्णिमेला एकदा नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ थोडाही हेल्पफुल वाटला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.